Nana Patole.
अध्यक्ष महाराज, कुंपणच शेत खाते अशा पद्धतीचं चित्र आहे. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे खऱ्या अर्थानं या पद्धतीचे अवैध पार्ल जे हुक्का पार्लर आहेत ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. नवीन पिढी खराब करू नये हाही उद्देश आहे आणि त्या पद्धतीचे कडक कायदे करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली, त्यांचं स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, कुंपण शेत खाते याचा अर्थ पोलीसच अध्यक्ष महाराज या पद्धतीच्या सगळ्या अवैध कामाला संरक्षण देताना आपण पाहिलेलं आहे आणि ते सगळ्याच लोकप्रतिनिधीला माहिती आहे. जसं तुम्ही हुक्का पार्लरच्या त्या लायसन्सवर आणि त्या व्यक्तीवर कारवाई करणार, तसं त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अशा अवैध आणि या पद्धतीचं पिढ्याने पिढ्या बर्बाद करणाऱ्या पोलिसांवर काय कारवाई करणार, त्या पद्धतीची भूमिका आपण स्पष्ट करावी.
पुढे देतो.
पोलिसांनी जर हुक्का पार्लर उघडकीस आणला तर कारवाई होणार नाही, पण इतर कोणी जर तो उघडकीस आणला तर त्या ठिकाणचे जबाबदार सगळ्या पोलिसांवर कारवाई केली जाईल.